4/24, 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल होता. म्हणजे घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल होता आणि सुरुवातीपासूनच सदर गुन्ह्यामध्ये आपल्याला संशय येत होता की पारंपरिक चोरीसारखा असं कुठल्याही प्रकारचे तिथं हे वाटत नव्हतं, त्यामुळे चोरी खरोखर झाली की नाही अशी शंका होती. पण तरी आपण गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर घरातील व्यक्तीच यात सहभागी असून सुनानेच ती चोरी केलेली आहे. चोरी करून जो मुद्देमाल आहे, तिचा मामाचा मुलगा त्याला हरियाणाला मुद्देमाल पाठवलेला होता. याच्यामध्ये आपण आरोपीला अटक केलेला आहे आणि यातील जवळपास 1,91,000चा सोने चांदीचे दागिने जे आहे, मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सध्या सुरू आहे.
काय काम करत होता आरोपी?
आरोपी जो आहे तो मामाचा मुलगाच आहे आणि सध्या तो अजून अरेस्ट झालेला नाही. आपण टीम हरियाणालाही पाठवलेली होती, परंतु अजून मिळालेली नाही. त्याचं इन्व्हेस्टिगेशन अजून सुरू आहे. फक्त एक जो मूळ आरोपी आहे, ज्या महिलेनं दागिने चोरले होते, ती अटक झालेली आहे. माननीय पोलीस आयुक्त व अपर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयात जेही काही गुन्हे होतात, गंभीर गुन्हे, त्याचा गांभीर्याने तपास करून आपण उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत असतो. भाईंदर पोलीस स्टेशनमध्ये 170/24, 380, 354 नुसार एक गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये 2,61,000चा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. त्यामध्ये मोबाईल, वॉच, ब्ल्यूटूथ, त्याचप्रमाणे रिपेअरिंगसाठी आलेले जुने मोबाईल अशा पद्धतीने चोरीला गेलेले होते. त्या गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण जवळपास संपूर्ण परिसरातील CCTV footage check केले. फुटेज चेक केल्यानंतर असं आढळलं की एक इसम संशयास्पदरित्या तिथं फिरतोय. त्याचा ट्रेस केल्यानंतर मुंबईहून सदर इसम आपल्याकडे आलेला आढळला आणि त्याला आपण तपस उर्फ टायसन म्हणून आहे, त्याला आपण तपासासाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. कबुली दिल्यानंतर मग <clears throat> PC घेऊन त्याच्याकडनं सखोल तपास करण्यात आला. सदरचा मुद्देमाल त्याने अब्दुल रहीम खलील शेख याला विकलेला होता आणि त्याने तो सदर मुद्देमाल जो आहे.